लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 42वा. दुर्गसखा गो. नी. दांडेकर. मी गेल्यावर माझी राख आणि अस्थी या पावनखिंडीत अन रायगडाच्या टकमक टोकावरून खालच्या दरीत टाका, असे डोंगरावर वेड्यासारखे प्रेम करणारे एक विलक्षण व्यक्तिमत्व महाराष्ट्राने पाहिले, ते म्हणजे गो. नी. दांडेकर. शरीराने लहानचणीचे, बाकदार नाकाचे, रुंद कपाळाचे आणि चमकदार नजरेने गोनीदा दुर्गसखा होते. शिवतेज त्यांच्या चेहऱ्यावर विलसत असे. सिंहाच्या आयाळीसारखी दाढी त्यांच्या चेहऱ्यावर शोभून दिसत असे. अभ्यासक, संशोधक अशा जडबंबाळ शब्दांनी त्यांची ओळख करून घेण्यापेक्षा आशक मस्त फकीर म्हणून त्यांच्याच कन्येने वीणा देव यांनी त्यांचा करून दिलेला परिचय थेट काळजाला भिडतो. गोनीदा हे त्यांचीच पुस्तके वाचताना भावविवश होऊन रडायचे. पण गोनीदांचे आशक मस्त फकीर हे भावस्पर्शी पुस्तक वाचताना वाचकांचे डोळेही पाणावतात. वाचक म्हणून गोनीदांच्या ग्रंथसंगतीत घालवलेल्या सुखद स्मृतींना क्षणभर उजाळा मिळतो अन आत्ता गोनीदा नाहीत या विरहव्याकुळ जाणीवेने मनाचं पाखरू मौनाचे पांघरूण घेऊन स्वतःच्याच घरट्यात मुकाट्याने चिडीचूप होते. सरस्वतीच्या वीणेचा हा झंकार काळजाला अस्वस्थ करीत आप्पा नावाच्या दुर्गवेड्या माणसाची आभाळा एवढी प्रतिमा आपल्यासमोर उभी करतो. तिथे मस्तक झुकतं. एक पुस्तक वाचून मन जितकं आनंदी होतं त्याच्या दसपट आनंद डोंगरावर भटकून आले की मिळतो, असे छाती फुगवून सांगणारे गोनीदा हे पर्वतपुत्र होते. दुर्गदर्शनमध्ये त्यांनी स्वतःला पर्वतीचे लेकरू म्हटले आहे. स्वतःच्या मस्तीत तरीही शिस्तीत खळाळत वाहणारा उत्साहाचा, शिवभक्तीचा डोंगर झरा म्हणजे गोनीदा.
अशा या चैतन्यमय झऱ्याचा उगम 8 जुलै 1916 या दिवशी अमरावती जिल्ह्यातल्या परतवाडा येथे झाला. परतवाड्याला सातपुडा पर्वतांची निळी जांभळी किनार लाभली आहे. गोनीदांनी स्मरणगाथा या आपल्या आत्मचरित्रात या देखण्या निसर्गरूपाचा मुक्त कंठाने गौरव केला आहे. लहानपणी रडायला लागलो तर मातोश्री आपल्याला निसर्गाच्या स्वाधीन करायच्या नि निसर्गाच्या कुशीत आपलं रडणं थांबायचं, असं सांगणाऱ्या गोनीदांचे आणि निसर्गाचे जन्मजात नाते होते. याच नात्याचा लोभस आविष्कार दुर्गदर्शन कुणा एकाची भ्रमणगाथा मध्ये पाहायला मिळतो. धुळ्याच्या श्रीधरशास्त्री पाठक यांच्या आदेशावरून गोनीदांनी नर्मदेची परिक्रमा केली. हीच परिक्रमा लेखन सौंदर्याचा कलात्मक साज घेऊन कुणा एकाची भ्रमणगाथामध्ये सुरेखपणे अवतरली. गोनीदांचे बालपण परतवाडा व नागपूर येथे गेले. ते इंग्रजी चौथीपर्यंत शिकले. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी घर सोडले अन या डोंगर झऱ्याला खरा खळाळ प्राप्त झाला. त्यांनी राष्ट्रीय आंदोलनात स्वतःला झोकून दिले. जीवनाची विविध क्षेत्रे अनुभवली. गोपाळबुवा नाव घेऊन संत गाडगेबाबांच्या समवेत ते गावोगाव भटकले. कीर्तने प्रवचने केली. सोपं कसं बोलावं नि लोकांच्या मनात कसं शिरावं हे ते बाबांच्याकडून शिकले. संत गाडगेबाबांचे गोनीदांनी अभ्यासपूर्ण व भावपूर्ण चरित्र मंदिर उभारले. बाबांच्या सहवासातच ते संत साहित्याकडे ओढले गेले. त्यातूनच भावार्थ ज्ञानेश्वरी जन्माला आली. मोगरा फुलला, मृण्मयी, तुका आकाशा एवढा, दास डोंगरी राहतो या संत जीवनावरील चरित्रात्मक कादंबऱ्या आकाराला आल्या. गोनीदा ईश्वराचे डोळस भक्त होते. कर्मकांड त्यांना मान्य नव्हते. संत असो वा सामान्य माणूस, त्यांना जे भावले त्यावर त्यांनी दिलखुलासपणे प्रेम केले. मग राजगडावरचे साऊरावजी असो वा आशाताई बाबासाहेब असोत. बाबा आमटे यांच्या अलौकिक कार्याचे दर्शन त्यांनी मैत्रभावातूनच घडवले ते आनंदवनभुवनमध्ये. पवनाकाठचा धोंडी, पूर्णामायेची लेकरं, शितू, पडघवली, माचीवरला बुधा या प्रादेशिक कादंबऱ्यांनी मराठी मनाला भुरळ पाडली. गोनीदांनी 100च्या वर ग्रंथ लिहिले. 3 पिढ्यांवर त्यांनी आपल्या सात्विक साहित्याचे संस्कार केले. महाराष्ट्राला लळा लावणारा हा मोठा लेखक तळेगाव दाभाडेच्या छोटेखानी घरात राहायचा.
ते माणूस वेल्हाळ होते. अनेक वयोगटातल्या मित्रांना त्यांनी गडदर्शन घडविले होते. गोनीदांचे शिवप्रेम महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. त्यांच्या बया दार उघड, हर हर महादेव, दर्या भवानी, झुंजार माची, हे तो श्रींची इच्छा या कादंबऱ्या म्हणजे शिवकालीन संस्कृतीचा मौल्यवान दस्तऐवज आहे. शिवरायांच्या 300व्या जन्मशताब्दीनिमित्त रायगडावर गोनीदा झोपडी उभारून राहिले. स्वतःच्या देखरेखीखाली शिवरायांचा पुतळा उभारून घेतला आणि शिवप्रेमापोटीच शासकीय मानधन व शाही व्यवस्था नाकारली. शिवकाळात आपण गडावरचा पाणक्या व हरकाम्या होतो असे ते नेहमी अभिमानाने म्हणत. गडकोट किल्ल्यांवर त्यांनी नितांत प्रेम केले. अमेरिकेतून आपल्या जावयांना पाठविलेल्या पत्रात त्यांनी लिहिले आहे की इथं सारं काही आहे, पण रायगड राजगड नाहीत. म्हणूनच अमेरिकेतून आल्या आल्या त्यांनी राजगड गाठला. मनसोक्त हिंडले. परत निघताना गडाला मुजरा केला. आता पुन्हा असं येणं नाही, हे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडले. गोनीदांनी आपल्या भ्रमणवेडापायी आयुष्यात किती अंतर तुडविले असेल याला मोजमाप नाही. अचाट भ्रमण व अफाट लेखन करणारा सत्वशील साहित्यिक म्हणून त्यांची विश्वविक्रमी पुस्तकात नोंद व्हायला हरकत नाही. आपला 60वा वाढदिवसही त्यांनी 60 किलोमीटर पायी चालून साजरा केला. वयाच्या 70व्या वर्षी ते तरुणांच्या संगतीत प्रतापगड हिंडले. रक्तात जोश होता, आवेश होता, नसानसातून शिवभक्ती वाहत होती. शेवटी पक्षघाताने त्यांना घायाळ केले. पत्नीच्या साथीने त्यांनी आयुष्य ओढले. कन्या जावयांनी धीर दिलासा दिला. गोनीदा पुरते मौनीबाबा झाले. उत्कट भव्याचा ध्यास असणारे, पौराणिक, ऐतिहासिक, सात्विक व्यक्तिचित्रणातून आदर्श जीवनमूल्यांचा संस्कार करणारे गोनीदा हे सज्जनगड होते. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांना लाभले. त्यांच्या स्मरणगाथेला साहित्य अकादमीचा पुरस्कार लाभला. पवनाकाठचा धोंडी, जैत रे जैत, माचीवरला बुधा इत्यादी कादंबऱ्यांना चित्रपटरूप लाभले. गोनीदा कुशल छायाचित्रकार होते. शेवटी शेवटी त्यांची लेखणी खुंटली, वाचा गेली, हिंडणे संपले. आपल्या घरासमोरच राहणाऱ्या लेकीला त्यांनी पत्राने कळविले, राजी, मी हताश झालो आहे. एखाद्या बिबट्याला पिंजऱ्यात कोंडावं तशी माझी अवस्था झाली आहे. परावलंबी जगणं फेकून द्यायचा निर्धार गोनीदांनी केला.
नि स्वतःच्या मस्तीत खळाळून वाहणारा हा डोंगरझरा 1 जून 1998 या दिवशी काळाच्या उदरात गडप झाला. गड माथ्यावर हिंडताना या डोंगरझऱ्याच्या शिवभक्तीचा गुंजारव यापुढेही आपल्याला साथ घालीत राहणार आहे, हे त्रिवार सत्य आहे.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.